शेतकरी बांधवांनो, आज आपण शिरोली बुद्रुक हे जे गाव आहे, जुन्नरच्या जवळ असणारे हे गाव आहे, इथे आपण एक क्रांतिकारक गाजराचं वाण बघायला आलेलो आहोत. तर जवळपास नाशिक विभागातून सोनांब कोनांबा असेल, त्यानंतर शिंगव गाव असेल, वडगाव पिंगळा हे गाव असेल, जे गाजराचे मुख्य गावं आहेत, यामधून सर्व शेतकरी बांधव स्वतः फक्त हे वाण कसं हे बघण्यासाठी आलेले आहेत. तर हे कुठल्या कंपनीचं वाण आहे आणि ही व्हरायटी कुठली आहे त्याबद्दल आपण कंपनीचे प्रतिनिधी आपल्यासोबत श्री अनिल भांबरे सर आहे, त्यांचा परिचय आणि या व्हरायटीबद्दलची माहिती एक ब्रीफमध्ये त्यांच्याकडून जाणून घेऊ. सांगा साहेब.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Anil Bhamre, H M Clause कंपनीतर्फे तुम्हाला आज इथं या कार्यक्रमासाठी तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी स्वागत करतो. आणि झेस्टी या वाणाबद्दल मी थोडक्यात जर सांगायचं तर हा हे एक हायब्रिड वाण आपण मागच्या दोन वर्षापासून ट्रायल घेतल्यानंतर विकसित केलेलं आहे. याच्या आपण गेल्या दोन वर्षात जे जे पोटेन्शियल विलेजेस आहेत, जे गावं महत्त्वाचे आहेत, तर तिथं ट्रायल घेतले, त्याच्यानंतर आपण हे वाण मार्केटला यावर्षी कमर्शियल स्वरूपात विक्रीला उपलब्ध केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं व्हरायटीबद्दल जर सांगायचं तर ही नव्वद दिवसात तयार होणारी व्हरायटी आहे. पावसाळी आणि हिवाळी या दोन्ही हंगामामध्ये ह्या व्हरायटीची आपण लागवड करू शकता. तसंच महत्त्वाचं जे आहे की याची साईज ही एकसारखी येणे. त्याच्यानंतर अल्टरनेरिया हा जो रोग येतो पावसाळ्यामध्ये जनरली तो गाजरावरती किंवा भुरी या रोगाला ही व्हरायटी अतिशय प्रतिकारक आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की आपल्या ज्या शेतामध्ये गाजर आपण जे शेतकरी करतात तर त्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही एकदा ह्या व्हरायटीची नक्कीच ट्राय करावी.
ज्या गावामध्ये आपण आलो आणि ज्या व्हरायटीचा परिचय अनिल भांबरे सरांनी आपल्याला दिला, ती व्हरायटी प्रत्यक्षात ज्या शेतकरी बांधवांनी लावली आणि ती पण छोट्या मोठ्या नाही तर मोठ्या प्रमाणात त्यांनी लावली, त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सर, काय नाव तुमचं?
गोरक्ष थोरवे,
मग थोरवे साहेब, हे गाव कोणचं आहे?
शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मी ही व्हरायटी झेस्टी तुम्ही जी लावली तर ती नक्की कारण काय होतं?
हो, एक नवीन काहीतरी बदल करायचा म्हणून लाव.
मग तुम्हाला सांगितली कोणी? सगळ्यात पहिल्यांदा माहिती कळ कळली कशी या व्हरायटीची?
या वाटीची माहिती आम्हाला आपलं एन एलचे आमचे मित्र आहेत लक्ष्मण शेठ घोगरे, त्यांनी ही माहिती दिली आम्हाला.
अच्छा, हे घोगरे व्यापारी आहे, शेतकरी बांधव आहे की दुकानदार आहे?
व्यापारी प्लस शेतकरी पण आहेत ते, शेतकरी स्वतः शेतकरी पण आहेत ते.
अच्छा, ते व्यापारी पण आहे. मग तुम्ही गाजर हे पीक दरवर्षी करतात?
नाही, फर्स्ट टाईमच केलेले आम्ही, फर्स्ट टाईम केलं गाजर.
अच्छा, गाजर पण पहिल्यांदाच केलं. मग कुठल्या महिन्यात लागवड केली होती झेस्टीची?
हे आम्ही ऑगस्टमध्ये टाकलं.
ऑगस्ट महिन्यात टाकलं.
हो,
ऑगस्ट, सप्टेंबर आणि हा म्हणजे साधारणतः संपूर्ण नव्वद दिवसाचा प्लॉट झाला.
नव्वद दिवसामध्ये माल तयार झाला.
बरं, तर मग आता नव्वद दिवसाचा हा प्लॉट झाला, मग आता हार्वेस्टिंगला चालू केला तुम्ही, मग याचा व्यवहार कसा झालेला आहे?
मग हो, चालू केलेलं आहे.
व्यापारी तुम्ही इथून पाठवू राहिले कुणाला की व्यापाऱ्यांनी जागेवर घेतलेला आहे हा?
आम्ही हा पूर्ण प्लॉट जागेवर दिलेला आहे,
म्हणजे एकरच्या हिशोबाने जागेवर देऊन टाकलेला आहे.
एकच हिशोबाने जागेवर दिलेला आहे.
आता हा आकडा मी काही तुम्हाला विचारणार नाही, पण मग जो तुम्ही व्यवहार केला त्या व्यापाऱ्याशी, तर तो व्यापारी आणि तुमचा व्यवहार जो झाला त्या व्यवहारातून तुम्ही समाधानी राहिले?
हो, शंभर टक्के समाधानी.
व्यापाऱ्याचं वैयक्तिक म्हणणं काय की तो ज्यावेळेस हार्वेस्ट करतोय, माणसं त्याचे ना काढायला, बरोबर, तो काढतोय, तोच भरतोय आणि तोच पुढं पण पाठवतोय.
सर्व पूर्ण सिस्टीम त्या व्यापाऱ्याची. हो, हां हां, सर्व सर्व ते
या सगळ्या प्रक्रियेमध्ये तो काय म्हणतो का हा माल मला आवडतोय बाहेरच्या बाजारपेठेमध्ये समाधानी आहे.
व्यापारी शंभर टक्के खुश आहे आपल्या मालावरती, शंभर टक्के समाधानी.
मग आता तो व्यापारी तर बऱ्याच गावांमधून माल घेत असेल, मग तुम्हाला काय वाटतं हा व्यापारी सगळ्या शेतकऱ्यांना सांगेल ही व्हरायटी लावा आता, म्हणजे इतकं त्याला त्या व्हरायटीबद्दल खात्री.
भरपूर गावांमध्ये नक्कीच सांगणार, शंभर टक्के कॉन्फिडन्स
मग आता पुढच्या वर्षी कराल का गाजर पीक परत?
करावंच लागलं आता हे.
मग पुढच्या वर्षी परत क्लॉथचं झेस्टी निवडाल?
नाही नाही, उलट उलटे वाढवतील ते एखाद्या.
नक्कीच नक्कीच
हो,
अच्छा,
पुढल्या वर्षी क्षेत्र वाढेल आमचं.
उलट उलट क्षेत्र वाढवतील.
आता किती क्षेत्र आहे सगळं जे तुम्ही टाकलेलं आहे ते?
साडेतीन एकर.
साडेतीन एकर. ही सगळी एकाच वेळेस की मागं पुढे लागवड केली?
हो, सर्व वन टाईम सगळं.
One time.
हो
पण टाकणारी जी टीम होती गाजर बियाणं टाकणारी, ही तर टेक्निकल लोक असतात थोडे व्यवस्थित टाकणारे, विरळ टाकणारे.
हो, तेच होते तेच होते तेच होते.
मग तुमच्याकडे माणसं इथले स्थानिक होते?
हा, स्थानिकच म्हणायचे आपले येणेर गावचे.
अच्छा, त्या गावातले ते लोक अच्छा टाकणारे.
हां, नेहमी टाकणार आहे ते. हो,
पण तुमच्याकडे काही पेरणी यंत्र वगैरे नाहीये, तुम्ही हातानेच टाकलं.
बिलकुल नाही, हाताने टाकलेलं सर्व.
बरोबर बरोबर. तर नव्वद दिवसाचं पीक, याला तणनाशक वगैरे मारलं होतं काही?
एकदाच मारलं होतं
काय मारलं होतं आठवतंय?
गोल टारगा.
गोल आणि टार्गा सुपर, साधारणतः सहा सात मिलीचं गोलचं प्रमाण असेल आणि टार्गा सुपर पंधरा मिलीपर्यंत विसाव्या दिवशी.
टारगा हा, तेच तेच प्रमाणे पंधरा एम एल विसाव्या एकविसाव्या दिवशी मारलं.
त्याच्या व्यतिरिक्त काही असे स्पेशल स्प्रे झाले भुरीला, डावण्याला, असं काही?
मध्ये आपले साधे एक दोन स्प्रे काढले फक्त, कारण मधल्या टप्प्यात आमच्या पाऊस भरपूर होता ना त्या टायमामध्ये फक्त.
एक दोन स्प्रे हा, म्हणजे नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये साधारणतः दोन तीन स्प्रे तुम्ही मारले.
हा, बस बस, ते पण साधे,
मग असं मोठ्या प्रमाणावर एखादा पॅच असा वाटला की खूप करपा आला, असं काही झालं नाही?
बिलकुल नाही, शेवटपर्यंत नाही.
म्हणजे पहिल्या दिवसापासून बियाच्या उगवणीपासून तर माल निघेपर्यंत आणि व्यापाऱ्याला ते देईपर्यंत याच्यामध्ये एक तुम्ही पण होते आणि व्यापारी पण आहे, तुम्ही पण समाधानी आहात आणि व्यापारी पण समाधानी आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो हो, नक्की नक्कीच नक्कीच.
तर हा शेतकरी बांधवांचा अभिप्राय आहे. आपल्यासोबत जसे स्वतः ज्यांनी हे झेस्टी लावलं ते शेतकरी बांधव आहे, तसेच त्या प्रत्येक गावातले ते प्रमुख शेतकरी आहे जे गाजर पीक करण्यामध्ये स्वतःचं प्रतिनिधित्व दाखवतात आणि त्यांचं गाजर पिकामध्ये हातखंडा आहे. तर आपण त्या प्रत्येक शेतकरी बांधव, त्या गावातल्या मुख्य मुख्य शेतकरी बांधवांचा अभिप्राय सुद्धा या व्हिडिओमध्ये घेऊ. व्हिडिओमध्ये असेच कनेक्टेड राहा. तर जसं आपण थोरवे सरांचा अनुभव घेतला या झेस्टी वाणाबद्दल, त्याच पद्धतीने नाशिकमधलं जे प्रसिद्ध गाव आहे, जे गाजरामध्ये मार्केट सगळं त्यांच्या हातात आहे, ज्यांना गाजराबद्दल ज्ञान पण सर्वाधिक आहे, तर शिंगवे गावातले आपल्या इकडे प्रातिनिधिक स्वरूपात शेतकरी बांधव आहेत. तर काका काय नाव तुमचं?
सुधाकर रामभाऊ डेरले.
काका तुमचं नाव?
धनंजय बबनराव डेरले.
सर तुमचं?
रामकृष्ण डेरले.
अजून कोण आहे शिंगवे गावातले? बाबा तुमचं नाव? बरं, तर ही सगळी डेरले कंपनी आणि वडगाव पिंगळ्याचे दोन शेतकरी बांधव आमच्याकडे आहे. तर सर तुमचं काय नाव?
सुनील अर्जुन मुठा, सिन्नर तालुका.
हा, तर हे सिन्नर मधले मुठाळ सर आहे.
तर आता सोनांबेमधून कोण आले?
कोणाला
कोनांब्यामधले प्रकाश प्रकाश भागवत सर आहे. तर मग मला आता सांगा, तुम्ही सकाळी प्रवास करून इथपर्यंत आले, ते हा जो प्लॉट पाहिला थोरवे सरांचा किंवा क्लॉज कंपनीचा झेस्टीचा, येऊन सार्थक वाटलं का?
हा हो,
बरं वाटलं?
खूपच समाधान वाटलं.
काय वाटलं या व्हरायटीचं? आता गाजर तर सगळ्याच कंपन्या देऊ राहिल्या ना.
म्हणजे हे व्हरायटीला लांबी आहे आणि आकारमान व्यवस्थित दिसलं आणि
वजन आहे.
एक साईज एक सारखेपणा त्याला कलर
वजन पण एकसारखं आहे आणि प पत पत्तीला सुद्धा हिरवेपणा चांगला आहे.
ज्या दिवशी पाला राहत नाही तो सुद्धा व्यवस्थित आहे बुवा.
आणि हां, आणि एक गाजर एक गाजर चांगलं बारकाईने जर बघितलं त्याच्यावर काही साईड इफेक्ट काही दिसून येत नाही.
मग आता ज्या प्रस्थापित व्हरायट्या गाजराच्या ऑलरेडी आहे, आता आपण सरसकट गाजर उपटत होतो मागा, असं नाही का आपण ठराविक प्लॉटमध्ये गेलो सगळं, तर त्यामध्ये एकसारखेपणा आपल्याला दिसत होता.
हो हो हो, या जरूर एकसारखे मला दिसतंय.
आणि शेवटी हे तर काही ट्रान्सप्लांटिंग केलं नाही, हे फोकलेलं आहे.
हो,
जो प्लॉट आपल्याला एकसारखा दिसतो त्याच्यावरून हे कळतं की त्याची उगवण त्या परिस्थितीमध्ये एकसारखी झालेली होती आणि एकाच परिस्थितीमध्ये त्याचा एकसारखेपणा पण आपल्याला दिसतोय.
खूप खूपच चांगली झाली. हो,
मग गाजर विक्रीला तुम्ही ज्यावेळेस बाजारात नेतात त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचे जे चार पाच मुद्दे असतात त्याच्यामध्ये लांबी येते, त्याच्यात रंग येतो, त्याच्यात गोडी येते आणि त्याच्यामध्ये टिकण्याची क्षमता येते.
हं. हो, आकार, हं. हां,
आता बरेच गाजर आपण म्हणतो की वरती हिरवे राहतात, ग्रीन टॉप होतं, काही टोकाला काळे पडतात.
हो, ग्रीन टॉप. हं.
तर या गाजरात त्या दोन्ही तिन्ही गोष्टी काही दिसल्या का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही दिसल्या. आता मा मागील वर्षी आमच्या शिंगवे तालुका निफाड जिल्हा नाशिक या गावी तुमचं आपलं चर्चासत्र झाले.
बरोबर
तुम्ही आम्हाला आमच्याच गावातला एक शेतकरी रोहिदास वाघ म्हणून यांच्या शेतातली गाजरं दाखवली होती, तिथं त्याच्यावर आपली चर्चा झालेली होती.
बरोबर बरोबर,
तर तिथं गाजर पाण्यात असं आलेलं का ग्रीन टॉप होतं, पण आता तो प्रकार याच्यात काही दिसून आलेला नाही.
काही दिसत नाहीये. बरोबर
मग त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही काहीतरी सुधारणा केली असं असं आम्हाला वाटतंय.
बरोबर. आता हे गाजर पीकचे तुमचे ठरलेले मार्केट असतील ना, व्यापारी तुमचे ठरलेले असतील ना, शक्यतो शिंगव्यामधून कुठे कुठे माल जातो?
हो, ठरलेले मार्ग हैदराबाद, मुंबई, बेळगाव, पुणा.
पुन्हा. मग आता हा माल तुम्हाला तुमच्या त्या तिन्ही चारही मार्केटला जाईल, पोहोचल आणि आपल्याला चांगला त्याच्यातून पैसा मिळेल असं वाटतं का बघून तुम्हाला?
हो हो, त्या माला आमचा जो आम्ही आता माल टाकतो ना फौजा, त्याच्याशी स्पर्धा हा करू शकेल असं आम्हाला वाटतं.
बरं, दुसरा विषय, आता इथं जे थोरवे सर माल काढू राहिले आपण बघू राहिलो, हे बऱ्यापैकी तो माल न धुता
हो हो
गोण्यांमध्ये पॅक करू राहिले.
हो,
आपल्या शिंगव्यामधून बऱ्यापैकी माल हा वॉश करूनच पुढे जातो, म्हणजे बिना धुतल्याचाही माल हा जाऊ राहिला.
वॉश करून जातोय. हो,
आणि मागच्या वर्षी शिंगव्यामध्ये आपण ज्या ट्रायल घेतलेला होता तो धुवून पण बाजारात जाऊ राहिला, म्हणजे दोन्ही याला ही व्हरायटी तशी काही म्हणजे अडचणीची नाहीये, ही व्हरायटी चालेल.
दोन पण बाजारात. हो
चालत ती बुवा सगळ्या.
मग आता तुमच्या शिंगव्या परिसरामध्ये आज सध्या लागवडीचं नियोजन चाललेलं आहे ना, यंदा गाजर थोडं लेट आहे.
हो, ला चालेल चालेल हं.
नाही नाही, चालू झालेले आहे.
हम्म
फक्त असं आहे, पाच दहा टक्के गाजर आता पडलेले
चालेल चालू.
हम्म
आणि जे राहिलेले ते पडणारे. ते कसं आहे, आमच्याकडं डिसेंबर महिना आणि आमच्याकडं गणथडी म्हणजे
डिसेंबर महिन्यापर्यंत.
हम्म हम्म.
नदीचा भाग म्हणते त्याला, ते पुराचा भाग आला, पूर आल्यामुळं वावर ओले राहिले
अतिवृष्टीमुळे वावर का
अतिवृष्टीमुळे आमचे वावर ओढले.
आणि त्याच्यामुळं आता वावर रिपेअर व्हायला सुरुवात झाली. आता पंधरा डिसेंबर नंतर गाजर टाकणी सुरू होईल आमच्याकडे जोरात.
म्हणजे या महिन्याच्या पंधरा तारखेच्या पुढं कंटिन्यू.
म्हणजे थोडं थोडं चालू
मग आता आता
चालू होईल.
चालू झालं.
हा अनुभव घेऊन तुम्ही इथून जाणार आहे. ऑलरेडी तुम्हाला या व्हरायटी बद्दल माहिती होती,
हो,
होती,
तुम्ही काय एकदम या व्हरायटी बद्दल माहितीच नव्हती असं नव्हतं,
गाजर घेऊन जाऊ.
असं काही नाही, माहित होती.
पण आता प्रत्यक्ष प्लॉट बघितला वगैरे सगळं बघितलं, काय वाटतंय गावात जाऊन सांगाल का झेस्टी लावू?
हो,
निश्चित
शंभर टक्के.
अवश्य सांगू.
निश्चित आम्ही स्वतः प्रयोग करणार.
आम्ही स्वतःच लावू तर.
हा, तर नाशिक विभागामध्ये बऱ्याच काही क्षेत्रामध्ये पूर्वीपासून कुरोडा प्रकार जो असतो, ज्याला आपण ओपी सीड म्हणतो किंवा गावठी गाजराचं बी म्हणतो, हे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावर लावायचे. आता संकरित गाजर गेल्या पाच सहा वर्षापासून बाजारात आलं किंवा आठ वर्षापासून बाजारामध्ये आलं, तर मग इथं व्यापारी बांधव आहे आणि हे शेतकरी बांधव आहे, यांचे त्यांना काही प्रश्न आहे तर नक्की काय प्रश्न आहे सर सांगा तुमचा.
तर आमचा प्रश्न असा आहे तुम्हाला की आता समजा आम्ही अठरा हजार रुपये किलोचं बी लावणार आहे, क्वालिटी चांगलं, माल चांगलाच, क्वालिटी चांगली, माल भरपूर, उत्पन्न चांगलं निघतंय, तर तुम्ही काय भावात घ्या म्हणजे किती डिफरन्स राहील साध्या गाजराचा बियाचा आणि या बियामध्ये भावामध्ये किती डिफरन्स राहील?
समजा माझं असं मत आहे, आता समजा गाजर तुमच्या इकडं काय भाव येईल आणि आम्हाला माहीत नाही.
सर तुमचा परिचय सांगा ना, तुम्ही व्यापारी.
हां,
माझं नाव रामेश्वर शिवाजी रायते, नाशिकवरून आलो आहे आम्ही. शिंगवे गावचा आमचा छोटासा धंदा आहे गाजराचा. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्ही जे गाजरं करता साधी, बरोबर, तो डबा राहतो आठशे नऊशे रुपयाला तीनशे ग्रॅमचा, त्याच्यात तुमचं बिगाभर किंवा दहा पांड गाजरं लागतात, बरोबर.
हो हो.
आणि त्याच्यात तुमच्याकडं जी सिस्टम राहते वावर नीट करायची, शेती नीट करायची, ती अशी नाही. तुम्ही त्याला वावर पलटीच केलं पाहिजे, त्याला रोटरी त्याची मेहनत व्यवस्थित झाली पाहिजे, तर ते गाजरं व्यवस्थित येतात. साधे पण गाजरं निघतात चांगले, असं नाही, पण याला हे हायब्रिड असल्यामुळं याच्या बिग्यात कमसे कम दहा टन बारा टन मालसुद्धा निघतो याचा. आणि साध्या गाजरात एखाद्या वेळेस एकच पिकअप निघती, तो तीन टन राहतो. आणि यांच्याकडे जे गाजरं करताना त्याचे व्यवहार शक्यतो असे इथं आता जसं एकाठी सौदा झाला आहे तसं तिकडं शक्यतो तुमच्याकडे देती नाही कोणी. तुमच्याकडे डायरेक्ट आले का शेजानी समजा वीस बी गाजर आहे ना, डायरेक्ट सांगता या गाजराचे दोन रुपये का तीन रुपये का दहा रुपये किलो भाव चालू आहे, या भावानं आमचे घ्यायला लागतील. त्यामुळं सगळ्याचा तोच भाव राहतो, साधे करा नाही तर कोणतेही करा, असा विषय तिथं, बाकी काहीच अडचण नाही.
बरोबर.
आणि विक्रीला अडचण अशी ती साधेची, पुढे जावेपर्यंत माल टिकत नाही साधे गाजरायचा, असा विषय. आणि यांच्याकडे करताना शक्यतो सरीचे गाजरं करत्या, मकाचे मकाचं हे राहतं ना, बेलं म्हणतो आपण, बेल्यावर गाजरं जास्त राहत्या, आणि त्याला ग्रीन टॉप शंभर टक्के राहतो.
आता आम्ही सध्या हा माल करू सध्या आता हे बी
नाही तर मी सांगतो ना, बोलून घ्या ना तुमचं.
हां,
क्वालिटीमध्ये बदल असतो.
क्वालिटी म्हणजे समजा आता आम्ही हे बी घेतलं, आम्ही समजा केलं, पण किती डिफरंट राहील बा? आम्ही भाव चांगला योग्य योग्य भाव भेटेल का चांगला आम्हाला?
समजा तुम्हाला सांगतो ना, साधं साधं जर तीस बिघे असेल, तीस हजार रुपये बिघा असेल, तर आमच्याकडं आमच्याकडं फौजाचा शं म्हणजे कोणतं हे तुमचं हे म्हणते हे लाख रुपये बिघ्याने घेऊ आम्ही, हा असा विषय हायब्रिडचा.
हम्म. हा मग.
मग त्याला माल निघाला तर कुठला व्यापारी पैसे देणार आहे, तुमचं घेणार आहे ना, बरोबर आहे का नाही?
समोरचे बा समोरचे बाजारभाव पाहून.
साधा माल तुमचा मार्केटला न्या, दहा रुपयापासून तर गाजर बावीस रुपयापर्यंत आज नाशिकला विकतंय, पण साधं गाजर सात रुपयापासून तर दहा बारा पंधरा रुपयापर्यंत आहे. आणि जे तुम्ही हायब्रिड क्वालिटी म्हणते तुमच्या क्वालिटी, हे गाजर आज नाशिकला जर टाकलं तुम्ही तर आज पंचवीस तीस रुपये विकू शकता.
सर मग रायते सर, आता हे जे तुमचा गाजराचा व्यवसाय आहे तो कुठल्या कुठल्या परिसरामध्ये चालतो?
हं. वडगाव, आमचं शिंगव, चांदोरी, करंजगाव, भुस्स, भेंडाळी, परत तुमचं सोनांब, आणि इथं आम्ही नसलाच आम्हाला माल जर नाहीच भेटला तर आम्ही इथं हे कोणतं ओतूर मार्केट, ओतूरला येत राहतो आणि सासवडला.
हम्म. हम्म. तर लांबपर्यंत जातात. हम्म. आणि जे तुम्ही शेतकरी बांधवाकडून परचेस करतात त्यावेळेस हार्वेस्टिंग तुम्ही स्वतः करून घेतात का तुमच्याकडे टीम असते तुमच्या लोकांची?
हां, स्वतः स्वतः हो टीम आहे.
बरं, आणि पाठवतात कुठं कुठं
आम्ही ऑल महाराष्ट्र, ऑल भारतात कुठं पण जिथं ऑर्डर, विशाखापट्टणम समजा आता ही बिगर घसेल टाकू राहिली, आम्हाला बिगर घसेलची ऑर्डर आली तर आम्ही इथून गा विशाखापट्टणम पोतं दुसऱ्या देशापोतं सुद्धा गाजरं जाते, फक्त आमचं तिथपर्यंत कॉन्टॅक्ट नाही आणि आपलं अजून याचं लायसन तयार नाही हो एक्सपोर्टचं.
जिथं डिमांड असेल तिथं? हम्म. बरं, मग आता क्लाउज कंपनीचं क्लाउज कंपनीचं झेस्टी, आता तुम्ही व्यापारी समजा, तर तुम्हाला शेतकरी बांधव विचारतात का भाऊ तू गाजर घेतो मग मी कोणची लावू असं तुम्हाला ते विचारतात, तर तुम्ही क्लॉज झेस्टी या वाहनाचं रिकमेंडेशन कराल का शेतकरी बांधवांना?
हां हो हो शंभर टक्के. मी निकम सरांना त्या दिवशीच फोन केला होता का बुवा बियाण्याची रेकमेंड ऑर्डर आली, म्हणजे आम्हाला ऑर्डर येत्या.
हम्म.
आम्ही याच्या आधी दोन वर्ष दुसऱ्या कंपनीची बियाणे विकली, पण आम्हाला मागल्या वर्षी एवढा फॉल्ट आला, आमच्या गावात कमसे कम पाचशे ते सहाशे बी गाजरं तसेच वावरात राहिले, बी डुप्लिकेट आलं, जास्त प्रमाणात मागणी झाली त्याला, त्याच्यामुळं बी डुप्लिकेट जास्त आलं आणि त्याच्यामुळं हार्वेस्टिंग झालीच नाही काही प्लॉटची.
हम्म. बरोबर. ते कसं होतं शेतकरी बांधवांना असं होतं की नाशिक विभाग विभागामध्ये ज्या प्रसिद्ध गाजराची डिमांड पूर्वी जास्त होती ते प्रसिद्ध बियाणं हे कंपनीमार्फत योग्य पद्धतीने येत नव्हतं. त्याच्यामुळे दिल्लीवरून जे काही बियाणं शेतकरी बांधवांना मिळालं त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये ते विदाऊट बिलमध्ये होतं, मिक्सिंगचे इश्यू आले. परंतु क्लाउज एच एम क्लाउज ही कंपनी फ्रान्सची शेतकरी बांधवांनी स्वतः विकसित केलेली कंपनी आहे. हे कंपनीचं बियाणं गेल्या वर्षीच तयार होतं, ऑलरेडी ट्रायल पण झालेले होते.
हो, आमच्या गावात झालं होतं ना.
कंपनी हां कंपनीकडे जगभर हे बी उपलब्ध पण होतं, पण कंपनीने ते महाराष्ट्रात फक्त एका गोष्टीमुळे दिलं नाही, कारण त्याचं लायसन जो परवाना असतो महाराष्ट्रामध्ये विक्री करण्याकरिताचा ते रजिस्ट्रेशन झालेलं नव्हतं.
हो हो, तोच विषय नाही,
मग जर ते रजिस्ट्रेशन झालेलं नव्हतं तर ते विदाऊट बिल तुम्हाला द्यायचं आणि विदाऊट बिल दिल्यानंतर त्याच्यामध्ये काही उणिवा जर आल्या तर कुठं आपण भांडायचं, म्हणून त्या कंपनीने स्वतःचा व्यवसाय बुडवला, परंतु एक वर्ष बियाणं काही आपल्याला दिलं नाही.
मार्केटमध्ये पूर्ण टाकलं नाही, बरोबर आहे,
आता एच एम क्लॉथचं झेस्टी पक्क्या बिलामध्ये तुमच्याकरता उपलब्ध झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर ते रिकमेंडेशन केलं तर किमान तुमच्या हातात तेच बी मिळेल जे कंपनीने तिथं पॅक केलेलं आहे.
बनवलं.
त्याच्यामुळे ह्या वर्षी तुमची जी तक्रार होती मागच्या वर्षी एका कंपनीचा जो प्रॉब्लेम आला तो ह्या कंपनीच्या बाबतीत कधीच राहणार नाही, कारण गुणवत्तेच्या बाबतीत ही कंपनी चांगली. तर जो नारायणगावमध्ये आपण आज प्लॉट बघत असो, ही तर खूप दोन वर्षानंतरची परिस्थिती आहे की हा प्लॉट इथं शेतकरी बांधवांनी थोरवे सरांनी लावला, पण याच्या आत अगोदर या प्रॉडक्टची डेव्हलपमेंट ह्याच परिसरातून झाली. तर ह्या प्रगतीचे जे साक्षीदार आहेत ते कोणी कंपनीचा प्रतिनिधी वगैरे नाही आहे, तर ते सुद्धा शेतकरी बांधवच आहे. तर सर काय नाव तुमचं?
लक्ष्मण गोगरे.
हे लक्ष्मण गोगरे सर आहे. लक्ष्मण गोगरे सर, ही व्हरायटी सगळ्यात आधी ट्रायलला तुम्हाला किती वर्षापूर्वी कंपनीने इथं दिली होती?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी. एक वर्षापूर्वी कंपनीने तुम्हाला ट्रायलला दिली होती.
हां, दोन्ही ऋतू.
त्यावेळेस तुम्हाला हा प्रॉडक्ट माहिती होतं का झेस्टी काय?
नाही नाही.
बरोबर. पण मग तुम्ही गाजर पीक करत होते रेग्युलर?
हो, पहिले रेग्युलर करतो.
रेग्युलर गाजर पीक करणारे शेतकरी तुम्ही होते, म्हणून कंपनी प्रतिनिधींनी तुम्हाला निवडलं, बरोबर ना?
ब हां हां, बरोबर.
कारण तुम्हाला माहिती आहे त्याच्यातली सगळी. मग आता मला सांगा, पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस ट्रायल घेतली त्या नव्वद दिवसानंतर ज्यावेळेस पहिल्यांदा ट्रायल झाल्यानंतर तुम्ही ते गाजर बघितले त्यावेळेस तुमचं मत काय होतं या व्हरायटीबद्दल?
हं. रोगाला बळी पडते म्हणजे रोग रोग प्रतिशोधक चांगली.
चांगली, रोगाला बळी पडत नाही, बरोबर.
हां, नाही. दुसरं म्हणजे असे दोन प्लॉट होते, यांचा ट्रायल प्लॉट आणि दुसरा दुसऱ्या कंपनीचा.
दुसऱ्या कंपनीचं,
तर दोन्ही सारखे ज्यावेळेस काढायचे त्या दुसऱ्या कंपनीचं हे करपायाने पूर्ण डॅमेज झालं होतं आणि हा पूर्ण हिरवागार होता.
बरोबर बरोबर. ही तुमची पहिली ट्रायल होती.
हं, पहिली ट्रायल.
हे ज्यावेळेस कंपनीला तुमच्याकडून अभिप्राय कळाला तेव्हाच कंपनी पुढे गेली की आता या प्रॉडक्टमध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे, पुन्हा बियाणं दिलं पाहिजे.
हां, घातलं पाहिजे उन्हाळी, उन्हाळ्यात परत.
त्याच्यानंतर परत कंपनीने ट्रायल घेतलं होतं काही उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळा उन्हाळी हा उन्हाळा.
ती जी ट्रायल होती पहिली ती हिवाळ्यात होती, बरोबर, ह्याच हंगामातली.
हां हा, या सांग आत्ता या उन्हाळ्यातले.
आता याच्यानंतर तुम्ही परत उन्हाळ्यात लावलं. उन्हाळ्यात लावल्यानंतर तो तो मग ज्यावेळेस हार्वेस्ट झाला त्यावेळेस उन्हाळाच होता की पावसाळा आलेला होता?
नाही, उन्हाळा उन्हाळ्यात.
उन्हाळ्यातच ती हार्वेस्टिंग पण झाली.
हां, हार्वेस्टिंग
तेव्हा अनुभव काय होता याच प्रॉडक्टचा?
चांगला होता ना. म्हणजे त्या लोकल व्हरायटी आणि ह्या याच्यामध्ये डिफरन्स विक्रीला बी चांगला होता.
म्हणजे तुम्ही हिवाळ्यात लावला तेव्हाही तुम्हाला अनुभव चांगला आला, तुम्ही उन्हाळ्यात लावला तेव्हाही तुम्हाला अनुभव चांगला आला.
हां हा, चांगला आला, चांगला आला.
आता हा प्लॉट इथं बघताय, याला आपण असं म्हणू की पोस्ट मान्सून, म्हणजे थोडा मान्सून संपल्यानंतरचा हा प्लॉट आहे.
हा, जास्त पाऊस झाला यावर्षी.
आता अनुभव कसा आहे?
चांगला आहे. यंदा सुद्धा जास्त पाऊस होऊन सुद्धा अनुभव चांगला आहे.
ते गोगरे सर आहे, यांनी यांनी लगातार मागच्या वर्षी कंपनीकडून पहिलं बियाण्याची ट्रायल मिळाल्यानंतर आतापर्यंत लगातार तीन हंगामामध्ये या प्रॉडक्टला बघितलेलं आहे.
हिरवेगार बघितलं,
तिन्ही हंगामामधला तुमचा अनुभव,
चांगला आहे. आणि आता पुढला नेक्स्ट बी हंगाम वाटप चालू करतोय उन्हाळी.
बरोबर.
हां, सगळ्यांना मी ते हे ठेवलं, टेटस ठेवलं, बियाणे मिळेल आणि करा म्हणून.
मग तुमचा मुख्य व्यवसाय काय?
गाजर गाजर
गाजर विक्रीचा व्यवसाय, व्यापारी आहात?
विक्री नाही, खरेदीदार आहे इथं आणि व्यापार पुढं विक्रीला बी, ऑर्डरला बी, दोन्ही काम आहे.
हा, विक्रीला पण, म्हणजे हे शेतकरी पण आहे आणि हे व्यापारी म्हणून सुद्धा इथे काम बघतात.
हां, फार्मर बी आहे.
तर यांचा अनुभव एक वर्षाचा आहे संपूर्ण. जो अनुभव घ्यायला आपल्याला तब्बल एक वर्ष वेळ बघावी लागते, तो रेडीमेड अनुभव आपल्याला घोगरे सरांमुळे आज कळतोय का पूर्ण एक वर्षामध्ये क्लाउज कंपनीचं झेस्टी याचा अनुभव त्यांच्याकरता एकदम चांगला आहे. त्यांचा अनुभव ठेवून नक्कीच शेतकरी बांधवांना तुम्ही या वर्षी कमी प्रमाणात तरी क्लाउज कंपनीचं झेस्टी लावा आणि स्वतःचा नवीन अनुभव तयार करा. Sir thank you.
Thank you thank you.
तर आपल्याकडं सिन्नर परिसरामधले जे गाजराचे शेतकरी बांधव आणि गाजराचे व्यापारी आहे ते सुद्धा आपल्याबरोबर आहे. सर सांगा ना, तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब पंढरीनाथ मुंडे, राहणार कोनंबे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सर हा गाजर विक्रीचा व्यवसाय किती वर्षापासून करताय?
एकोणावीसशे ब्याण्णवपासून.
एकोणीसशे ब्याण्णव पासून तुम्ही गाजर विकू राहिले, आजपर्यंत गाजर विकू राहिले गाजर विक्रीमध्ये.
हो, हां, आमची तिसरी पिढी. हां.
तर बघा कसं असतं, माणसं भेटत जातात आणि त्याच्यातून तो अनुभव त्यांचा कळत चालतो.
तर तुम्ही त्या पहिल्या गाजरांपासून विकू राहिले जेव्हा ते गावठी वाण होते,
गावठी पंडित सुलतान हे माल होते पहिले.
बरोबर. तिथून मग कुरोडापर्यंत आले.
नंतर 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 कोरडं आलं, क्लाउज क्लाउज आलं, याच कंपनीचं होतं पहिलं क्लाउजचं आपल्याकडं, पण ते पाचशे ग्रॅममध्ये होतं, पण ते एक बिघ्याला वापरत होते पाचशे ग्रॅम.
हा हम्म हम्म
त्या काळात काय होतं परिस्थितीनुसार तेव्हा चिरके, येंगडे, फेंगडे हे प्रमाण जास्त होतं.
हम्म मग आता हा जो प्रवास झाला तुमचा पंडित आणि सुलतान पासून
हां हां
झेस्टी व्हरायटी पर्यंत, हा सुखदायक वाटतोय का?
हां एकदम आनंद वाटतो आम्हाला क्वालिटी.
आता हा जे हे जे गाजर तुम्ही पाहिलं, तुम्हाला असं वाटतं का की आपली उत्तरोत्तर शेतकरी बांधवांना जे बियाणे मिळत गेलं ते त्याच्या त्याच्या टप्प्यानुसार प्रगतीच त्याला मिळत गेलं?
हां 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 जसजशी लोकसंख्या वाढत चालली ना तस तसं आवरेजसुद्धा वाढत चाललं या कंपनीचं.
हम्म. आता हे गाजर झेस्टी तुम्ही यावर्षी इथं पहिल्यांदा पाहताय,
हां हे दुसऱ्यांदा बघितलं आपण.
दुसऱ्यांदा बघितलं, कसं वाटलं हा प्लॉट जो बघितला कसा वाटला?
हो, एकदम एकच एकच नंबर. मी शेतकऱ्याला वावरात आल्या आल्या सांगितलं रान किती आहे, तुम्ही किती बियाणं टाकलं, किती टाकलं टाकलं नाही तर तुम्ही त्यांना विचारून बघा शेतकऱ्याला.
हम्म. बरोबर. मग तुम्ही आता इथून हा प्लॉट बघितला आज, इथून आता तुम्ही सोनांब्याला जाल, कोनांब्याला जाल, तुमच्या मित्र परिवारामध्ये जाल.
हां हां आम्ही आता आमचे आमचे प्रगतशील शेतकरी दोघं जण आलेले इथं कोनांबेचे, निवृत्ती पन्ना डावरे, रावसाहेब कचरू डावरे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही त्याला वैयक्तिक आज दोन डबे म्हणजे दोन दोन डबे दोघांना देणार आहे, चार डबे वैयक्तिक आम्ही स्वखर्चानं घेऊन देणार आहे.
हम्म.
कंपनीकडून अपेक्षा धरणार नाही काही. त्यांना सांगितलं एवढं तुम्ही करून बघा. हां हा नेणार मी आज नेणार लगेच, आज
मी पाहिजे का आजच?
तर हा हा
घेऊन जाणार आहे. त्यांना सांगणार वैयक्तिक तुम्ही खर्च करा, बाकी एक रुपया मला देऊ नका बियाण्याचं.
हा इतका आत्मविश्वास व्यापारी बांधवाचा सांगतो, कारण व्यापारी बांधवाचा असं असतं की त्याला शेतकरी बांधवाला जर बी चांगलं भेटलं तर त्या शेतकरी बांधवाचं जे उत्पन्न निघणार आहे तेच व्यापारी पुढे विकणार आहे, त्यालाही घरात तिथूनच पैसे येणार आहे. म्हणून जर शेतकरी बांधवांच्या दारात जर चांगलं बी गेलं तर नक्कीच पुढे व्यापाऱ्याचाही व्यवसाय होतो आणि त्याला सुद्धा दोन पैसे मिळतात. मग झेस्टी क्लाउज कंपनीचं झेस्टी नाव लक्षात राहील, कोणी विचारलं तर सांगाल?
हो हो कधी बी Clause Clause company G S T एकदम नंबर एकच, काहीच अडचण नाही. आणि सांगताना सांगणार आहे, कारण हे बियाणं का वापरा तुम्ही, दोन पैसे बियाण्यात जाऊ द्या जास्त, पण मग तुमचं ॲव्हरेज निघणार आहे. बाजारात दोन तीन तीन रुपयाची तफावत राहणार आहे. बाजारात लोकल गाजर आजही बी तेरा ते चौदा रुपये किलो चालू आहे आज. आणि हे जर असेल तर आम्ही आजही बी अठरा ते वीस रुपये जागेवर खरेदी करू शकतो.
तर हा शेतकरी शेतकरी बांधव, व्यापारी आणि या सर्वांचा अनुभव मी जितका तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकलो तितका मी तो करू शकलो. पण हा अनुभव इतका प्रेरणादायी आहे, कारण शेतकरी बांधव आनंदी आहे, व्यापारी बांधव आनंदी आहे. आज हा पहिला असा कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमामध्ये आम्ही शेतकरी बांधवांनाही आणू शकलो आणि त्या व्यापारी बांधवांनाही आणू शकलो की जे पुढं परत त्याला विक्री करायला बाजारामध्ये नेणार आहे. तर हा अनुभव तुम्ही संपूर्ण बघितला, संपूर्ण शेतकरी बांधवांनी ज्या ज्या लोक हा व्हिडिओ यूट्यूबवर बघू राहिले त्या सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी पूर्ण वेळ देऊन हा मोठा व्हिडिओ बघितला. तर हे जे वाण आहे क्लाउज एच एम क्लाउज कंपनीचं झेस्टी हे शंभर ग्राममध्ये बाजारामध्ये उपलब्ध आहे.
जे शेतकरी नाशिक जिल्ह्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील कुठूनही हा व्हिडिओ बघत असतील आणि त्यांना जर हे बियाणं लागत असेल तर आपल्या कृषी विकास बीज भांडार नाशिकमध्ये जी आपली संस्था आहे त्यामध्ये हे बियाणं उपलब्ध आहे. तसंच जे शेतकरी बांधव नाशिक जिल्ह्यात येऊन बियाणं खरेदी करू शकत नसतील त्यांनी जो खाली नंबर डिस्प्ले होत आहे त्या नंबरला फक्त व्हॉट्सअप करा, बियाणं घरपोच पाठवण्याची सुविधा सुद्धा तुम्हाला दिली जाईल. हा अनुभव ज्या कंपनीच्या प्रतिनिधींनी आम्हाला दाखवला त्या अनिल सरांचा मी विशेष आभार मानतो का त्यांनी आज सकाळी का गेल्या तीन दिवसापासून या सर्व शेतकरी बांधवांना व्यापाऱ्यांना फोन करून इथं बोलवलं आणि आम्हाला हा प्रत्यक्ष प्लॉट बघता आला. त्या थोरवे सरांचे मी विशेष आभार मानतो की ज्यांनी त्यांच्या मित्राचं ऐकून तीन एकर साडेतीन एकर क्षेत्र लावलं आणि ठीक आहे त्यांचं आज ते सक्सेस स्टोरी आहे, परंतु प्रत्येकच पिकामध्ये अशी सक्सेस स्टोरी असतेच असं नाही, कधी कधी वातावरण आहे, अडचणी असतात, परंतु एवढा सुंदर प्लॉट आम्हाला बनवून आम्हाला तो दाखवला, आम्हाला आमंत्रण दिलं का या माझ्या प्लॉटमध्ये, कारण शेवटी आज किती नाही म्हटलं तरी आम्ही पंधरा वीस जण त्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहे, काही प्रमाणामध्ये नुकसान पण आमच्या चालण्यामुळे तिथं होऊ राहिलं. तर त्यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी इतका सुंदर प्लॉट आम्हाला उभा करून दिला. मुंडे सर असतील, भागवत सर असतील, ह्या सर्व शेतकरी बांधवांचे मी आभार मानतो, कारण प्रत्येक क्षेत्रातली माहिती दुकानदार म्हणून आम्हाला नसते.
भागवत
हे गाजर या पिकातला अनुभव त्यांनी त्यांचा चांगलं काय वाईट काय तो आमच्यापर्यंत दिला, अभिप्राय दिला. त्याच्यामुळे मी पण तुम्हाला सांगू शकतो की क्लाउज कंपनीचं झेस्टी हे वाण जर तुम्हाला गाजर पीक करायचं असेल तर तुम्ही प्राधान्याने निवडा. अशाच माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सर एक मिनटं, काय आहे, शंभर ग्रॅम तुमचं हे अठराशे रुपये किंमत आहे कंपनीची, तर कंपनीला तुम्ही अजून अभिप्राय द्या, कमीत कमी म्हणजे अजून जास्त लोक वळतील शेतकरी, सर्वसाधारण शेतकऱ्याला बियाणं चौदाशे रुपयापर्यंत मिळायला पाहिजे ही अपेक्षा मी करतोय.
हां, तर हा विषय हा विषय पण एकदम वाजवी आणि योग्य आहे की शेतकरी बांधव ह्याच कार्यक्रमामध्ये इथे व्यापारी बांधव आणि शेतकरी बांधवांचं हे म्हणणं आहे की जर तुम्ही वस्तूची किंमत अठराशे रुपये ठेवलेली तर बियाण्याची किंमत जर शक्य असेल तर चौदाशे रुपयापर्यंत कमी करा, जेणेकरून सर्वसामान्य शेतकरी ते बियाणं लावू शकतो.
नाही नाही कंपनीला तुम्ही टाका. सर्वसाधारण शेतकरी घेऊ शकतो
आणि ही एक सूचना एच एम क्लॉज या कंपनीपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देत आहे की शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे की बियाण्याची किंमत कमी करावी.
कंपनी.
तर अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका आणि नवनवीन माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत राहू. सर्व शेतकरी बांधवांचे आणि व्यापाऱ्यांचे आणि कंपनी प्रतिनिधीचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.